नमस्कार. केंद्र विंग शाळा घारेवाडी. नाव माझे अस्मिता आबासू नलवडे. शाळा घारेवाडी नंबर 2, केंद्र विंग. माझ्या स्टॉलचं नाव आहे कार्यानुभव हस्त कला दालन. त्यानंतर माझे हे वस्तू संग्रहालय आहे. आकार होईल हे काचेचा कोंबडा टाकाऊपासून टिकाऊ, मुलांना आकर्षित असे केलेत.
हे कसं बनवलेलं आहे?
प्लास्टिक मुक्त पर्यावरणाच्यासाठी हे कागदाच्या वस्तू केलेत, कागदाच्या वस्तू.
कागदाचे
त्यानंतर हे बास्केट तयार केलेलं आहे. वर्तमानपत्राचे कागदांच्या गाड्या घालून चिरमुरे कागद आपण त्यांना गुंडाळे केले. त्याच्यानंतर त्याचेच गोळे तयार केलेले आहेत. त्यानंतर हे प्लास्टिकचे ग्लास आहेत. ग्लासला विविध आकाराचे चिरमुळ्या लावून, हा पाणी प्यायचे ग्लास आहेत.
हे आपण पाणी पितो ते ग्लास आहेत का? हां हां
त्यांच्यापासून आम्ही आकाश कंदील तयार केले आहेत.
हां
आईस्क्रीमच्या ह्या काड्या आहेत, त्या काड्यांच्यापासून विविध अशा वस्तू तयार केल्या आहेत. यापासून आपल्याला लग्नामध्ये रुखवत म्हणून ठेवता येतात.
हां हां.
त्यानंतर हे सुस्वागतमच्या पाट्या आहेत, टोप्या केलेल्या आहेत. ह्या टोप्या आपण ह्याच्या डोक्यावर घालून आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करू शकतो.
डोक्यावर घालू शकतो.
त्यानंतर ह्या आपले ह्याच्यापासून हे तयार केलेलं आहे, पत्रावळ्या, डिश यांच्यापासून हे कवायतीचे साहित्य केलेले आहे. त्यानंतर हे सगळं लोकर काम आहे.
हे मुलांनी केलेलं आहे का सर्व?
हा, हे सगळं मुलांनी केलेलं आहे. हे ह्या बांगड्या आहेत, बांगड्यांना लोकर गुंडाळ्या आणि त्यापासून हे तयार केलं, वॉलपीस केलेलं आहे. वॉलपीसचे हे प्रकार आहेत.
आणि ह्याची निर्मिती कशी केली? अगोदर स्केच केलं का?
हा, अगोदर स्केच केलं, त्यानंतर हे लोकर चिटकवण्यात आलेली आहे.
हां हां हां
विविध अशा मुलांना आवडणाऱ्या आकार तयार करून घेतलेत आणि त्यापासून हे लोकरीचं काम केलेलं आहे. त्यानंतर हे आपण हे चित्र आहे ते चिरमुरे कागदापासून हे तयार केलेलं आहे.
हां. ते भिजवलेत काय असं गोळा फक्त के?
नाही, गोल गोळा केलेले आहेत आणि ते आकार काढून ते चिटकवलेले आहेत.
हां हां हां
हे कलर आहेत, कलर रंग संगती.
हां हां.
जर आपण हे असं केलं तर ह्यांचे कलर बदलत जातात. ह्यातले कागद जर आपण ह्यातले चेंज केला तर ह्याचे असे वेगवेगळे.
चेंज केला. बरोबर, छान.
कलरचे सगळे ज्ञान देण्यासाठी हे बांगडीपासून उत्कृष्टपणे हे तयार केलेलं आहे. हे पायपुसणे आहेत. ह्या पायपुसणे आपण साड्या आहेत, जुन्या साड्यापासून 3 भाग करून विणी घालण्यात आलेली आहे आणि ते
हां हां. खराब कापड, साड्या. हां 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 हां. तीन भागाची. हां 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 हां
वेणीची पेढी घातली आणि त्यापासून आपण हे एकत्र असे गोल गोल शिवत गेलेलो आहे.
हां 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 हां.
यापासून आपला घरगुती उपाय म्हणून उद्योग म्हणून करता येईल मुलांना
छान आहे. वेगवेगळ्या रंगाचे तयार झाले. हां हां.
वेगवेगळे रंगाचे. हे परत घर आहे, विहीर आहे आणि झाड आहे पर्यावरणाच्या ह्याच्यासाठी.
नमुना
हे सुस्वागतम आहे. हे हत्यारे आपण हे जे आहेत
नमुना काय राहिलं का? हे अंड्यापासून बनवलेलं आहे का?
हे अंड्यापासून वांगी तयार केलेली आहे. अंड्याचं फोडून त्याच्यामध्ये त्यातलं सगळं काढून स्वच्छ धुवून घेतले. त्यापासून आपल्याला अंड्याला हे आपल्या खरोखरच्या हे वांग्याचं, हा नाही, हे खरोखरच्या वांग्याचे देठ आहेत टाकून दिलेले, त्यापासून हे चिटकून हे तयार केलेले आहेत.
हे खरोखरच्या अंड्याचा भाग आहे. ठीक आहे, आपण जेवणामध्ये वापरत नाही. हां हां
हे ससे आपण चहा गाळतो, चहा गाळलेल्या गाळणीपासून हे कापूस आणि हे आईस्क्रीमचे चमचे छोटे असतात, ते 2 कान केलेत, हे टिकले आहेत, हे तोंड केलेलं आहे आणि हे सशांचे हा करवंटीचे ही समई ही
हां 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 हां. आणि ही समई आहे का? हे नारळाचे. हां, नारळाच्या करवंटी समय.
हा वर मोठा करवंटी आहे, खाली छोटी आहे.
हां.
हे आम्ही हे फिट केले, ह्याला एक वात म्हणून हे तयार करून ह्यामध्ये कापसाची वात घातली. हे हलव्याचे दागिने आहेत. हे हलव्याचे दागिने आपल्याला मुलांचं बोर नाव असतं त्यावेळी हे तिळगुळ वापरले.
म्हणजे तिळगुळ वापरलेलं आहे का?
हा पुट्टा आहे, ह्या पुट्ट्याला आपण आतमध्ये कागद चिटकवलाय, टिकल्या चिटकवलेत आणि त्या मोरपीस वर चिटकवले.
हां हां. हं, हं,
त्यापासून हे आपण जसं हे जे हलव्याचे दागिने तयार केलेले आहेत.
हां हां हां.
हे डोल चित्र आहे.
डोलणार आहेत का ते?
हा ते डोलणारे चित्र आहेत. पुटना ह्याच्या आपल्या पत्रिकेचा वापर केलाय, ह्याच्यापासून हे चित्र कसं काढले बनवलेले हे सगळं.
पत्रिका. हां. हे चिरमुरा कागदापासूनच बनवलेलं आहे. हां हां
आणि असं ठेवलं की असं हलतं ते, पण हे वाऱ्यामुळे पडले आहे.
हां हां हां. पण वाऱ्यामुळे पडलं. तर पण एकदा आपण असं गाडीत काही
हा गाडीत मध्ये ठेवलं ना ते डोलतं.
ते असं असं डोलणार ते. लक्षात आलं. हे ह्याला काही काड्यापेटीचा वापर केलेला आहे का?
हा हा खुळखुळ आहे, असा असा वाजवला की वाजतो.
आत काय वापरलेलं आहे? खोका.
खोका आहे, काडेपिटीचा खोका आहे.
हं, हं.
आणि हे 2 मणी आहेत, हे 2 मणी आपण असे हलवले की वाजतात.
हं, हं.
त्यानंतर ही रवी आहे,
हं, हं, हं.
रवी प्रतिकृती तयार केली.
प्रतिकृती तयार केलेली आहे.
आपण हलवलं की हे होतं.
हे धान्य वापरून सगळे पक्षी तयार केलेले आहेत.
धान्य, कडधान्य तयार केले, पशु पक्षी.
आणि हे आपलं कपाट कोरेगटी पेपरचा वापर करून कपाट केलेले आहेत का?
कपाट शाळेचं. हो हो, पुट्टा.
आणि ही तक्रार पेटी सुद्धा कोरोगेटिव्ह पेपरची आहे.
हा नाही, हे पुट्ट्याचा खोका, खोका आहे.
ह्या पुट्ट्याचा आहे, पण हा आहे तो प्लास्टिकचा कोरोगेटिव्ह पेपर आहे.
हा, खोका आहे.
आणि हा आपला खोका आहे.
हा, ते निमंत्रण पत्रिका हे आहेत बघा, हे विविध प्रकारच्या निमंत्रण पत्रिका तयार केली आहे.
हां हां हां. बटरफ्लायच्या आकारामध्ये केलेलं आहे उघडल्यानंतर.
हा, ते तसं दिसत.
हां हां हां.
त्यानंतर हे विविध आकार केले तसे पुढे हे जे हे असे आहेत आकार.
हे नारळाच्या ह्याच्यापासून बनवलेलं आहे का?
हो,
शेंडी जे काढतो आपण त्याचा वापर करून त्याची.
हा, त्याचे वापर करून हा झाडू तयार केलाय, हा ब्रश तयार केलाय.
हां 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 हां.
त्यानंतर हे तराजू तयार केले.
ते पण नारळाच्या कोण ह्याच्यापासूनच आहे.
हो, करवंटीपासूनच आहे हे. हे करवंटीचे आहे. हे करवंटीपासून आपण हे तराजू तयार केलेला आहे.
हां, छान आहे.
त्यानंतर ही होडी तयार केली आहे.
ही कशापासून बनवलेली आहे?
ही नारळाच्या झावळीच्या ह्याच्यापासून.
हां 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 हां. म्हणजे हा जो भाग आहे
हा,
त्याला फक्त रंगीत कागद चिकटून.
आणि ह्या छत्र्या तयार केलेल्या आहेत, करवंटीपासूनच तयार केलेली आहे
हे पण करवंटीपासून आहे. हां, याची बरीच काही साधनं आपल्या नारळाच्या करवंटीपासून बनवतात.
हे.
ही अशा प्रकारची किंवा हा हे जे वाद्य साहित्य सुद्धा आहे, हे सुद्धा मासा सुद्धा बनवलेला आहे का?
हो, हा मासा तयार केला आहे. वाद्य साहित्य सुद्धा आहेत. हे मासा आहे नारळापासून. हो,
छान आहे.
अशा पद्धतीने आम्ही हे तयार केलेलं आहे. धन्यवाद.